पुजा थोडी नर्वस झाली होती, कारण तिला असं वाटलं सर्व मावशी ताई मला खूप बोलताय आणि तिने पण कमेंट्स वाचल्या ना, तर तिलाही थोडंसं कुठेतरी वाटलं की आपण खरेदी जास्त केली म्हणूनच आपल्याला सर्वजण बोलताय. हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखसमाधानाचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. चला आज आहे ना इव्हिनिंगला म्हणजे संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करते आणि आता वाजले घड्याळामध्ये सव्वा सहा, साडेसहा, दहा मिनटं घड्याळ पुढे. आणि आज सकाळी गणपती बाप्पांची पूजा तर केली होती मी, मस्त जास्वंदीची फुलं वडिलांनी आणली होती. स्वयंपाक पण करते आणि तुमच्याशी बोलते पण आहे. तर सकाळपासून मला असं झालं होतं की मी कधी तुमच्याशी बोलेल आणि कधी व्हिडिओला सुरुवात करेल. मिस्टर पण बसलेले, त्यांना चहा पाणी दिला. आता आमचा इतक्यातच चहा झाला आणि सकाळपासून आज खूप म्हणजे खूप दमली मी, कारण आज पण लाडू बनवले ना. तर हे बघा, आत्ताच हे ड्रायफ्रूट लाडू बनवले मी आणि अजून इकडे पण लाडू बनवले. तर हे डिंकाचे लाडू यात पण आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. कुकरमध्ये साधा भात लावला मी, लाडू झाकून ठेवते. तर सर्व काय आवर आवरच चालू आहे. आज ड्रायफ्रूट लाडू, त्यानंतर हे डिंकाचे लाडू बनवले आणि स्वयंपाक करायचा आहे. तर उसळ भिजवलेली होती मी, खोबरं वगैरे किसून ठेवलंय, मोदक पण बनवायचे, लसूण सोलून ठेवला, बरेच बारीक सारीक काम आवरली. उसळ खूप जास्त मोड आले उसळीला, म्हणजे लक्षच नव्हतं माझं उसळीकडे. तर काय झालं, उसळ आहे ना मी चाळणीमध्ये काढली आणि ती चाळण आहे ना मी कपड्यांमध्ये ठेवून दिली, इथल्या आतमध्ये ती राहिली आणि त्यामुळे माझं लक्ष नसल्यामुळे ती खूप जास्त मोड आली तिला. पण चला आता मी तशीच करणार आहे. आणि तिकडे बोलू, आज ना दिवसभर खूप काम होतं, त्यामुळे मी साडी वगैरे काही नेसली नाही आहे. गाऊनवरतीच सर्व काम करते, कारण गाऊनवरती जरा कामं पटापट होतात. त्यामुळे मग म्हटलं चला आज लाडूचं सर्व काही पसारा होता किचनमध्ये, त्या ताई पण आल्या होत्या माझ्या मदतीला, आम्ही दोघींनी मिळून लाडू वगैरे केले. त्यानंतर बरेच बारीक सारीक काम होती ती आवरली. म्हटलं चला आता स्वयंपाक करू, व्हिडिओला सुरुवात करू, नैवेद्य दाखवायचं आहे, गणपती बाप्पांना मोदक करायचे आणि तिथून पुढे मग काय काय करणार, पूजा पण येईल रात्री, सर्व काही बघत राहा. चला आणि हा एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर बऱ्याच ताईंनी बघितलं असेल, थोडंसं चेंज झालेलं आहे ना. इथला टेबल मी किचनमध्ये ठेवला, इथे सोफा लावलेला आहे आणि हा सोफा जरा गणपती बाप्पांपासून इकडे घेतला. इथं मिस्टरांनी खताच्या गोण्या ठेवल्या आहे, सोयाबीनचं खत हे. तर थोडंसं आहे ना हॉलचं आवरावरचं काम चालू होतं आमचं, इकडे तिकडे सर्व काही पसारात झालेला आहे. आणि आज आहे ना माझं गणपती बाप्पांचं मंदिर येणार होतं इथं, म्हणून आम्ही ना गणपती बाप्पांच्या मागचं जे नेट आहे ना ते काढलं आणि लाइटिंग पण काढली आणि इथे बोर्ड होता तोही काढला, मोकळं केलं होतं कारण आज ते बोलले होते की आज मंदिर येईल, म्हणून आम्ही कालच हे सर्व काढलं. म्हटलं ऐन टायमाला मग फजिती होईल, तर मिस्टरांनी ते बोर्ड वगैरे सर्व लाईटीचा काढला. पण मंदिरावाले बोलले की आज नाही येणार, उद्या येणार. आज मी खूप खुश होते, म्हटलं संकष्टी चतुर्थी आहे, गणपती बाप्पांचं मंदिर येईल आणि छानपैकी तुम्हाला सर्वांना दाखवेल मी मंदिर कसं बनवलं आहे, तर कितीला बनवलं, सर्व काही मी मंदिर आल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईल मंदिराची. खूप छान मंदिर बनवलं आहे मी बाप्पांसाठी, पण ते आता उद्या म्हणताय तर बघू उद्या कधी येतं. आज तर मग असं सुनं सुनच वाटतंय आज मला. गणपती बाप्पांना ते लाईटिंग वगैरे नेट पण काढून ठेवलं ना मी, त्यामुळे जरा सुनं सुनच वाटतंय. हे बघा, चला आता असू दे, आता उद्याच बघू आपण मंदिर आल्यावर.
आता इथे मी शेगडीवरती चार कांदे आणि खोबरं भाजत ठेवलेलं आहे. मला काळ्या मसाल्याची उसळ बनवायची आहे, त्यासाठी ही सर्व काही माझी तयारी चालू आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलाच आहे, तर त्या व्हिडिओमध्ये आपली पूजा नवीन जॅकेट घेऊन आली ना, त्यावरून तिला सर्वांनीच आम्ही बडबड केली आणि आज खूप साऱ्या ताईंनी तिला कमेंट्स केल्या आहे. तर काही ताई अशा बोलल्या की पूजाला जबाबदारी समजली पाहिजे, तिला लग्न झाल्यानंतरच अनुभव येतील, व्यर्थ पैसे वाया घालते, तुमचं ऐकत नाही. आणि काही ताई अशा पण बोलल्या की ताई पूजाला बोलू नका, आता फक्त ती चार पाच महिनेच तुमच्याकडे आहे, तर तिला जे लागतं ते घेऊ द्या. आणि मुलगी शेवटी आईवडिलांकडेच हट्ट करणार ना, तर मुलगी आपण आपल्या घरातली लक्ष्मी मानतो, ती सुखी असली, तिच्या चेहऱ्यावरती हसू असलं तरच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी समाधान लाभतं असंही आहे. तर त्यामुळे ना आज म्हटलं चला तुमच्याशी थोडंफार बोलू याविषयी. काल पूजाला बऱ्याच कमेंट्स आल्या, त्यामुळे ती थोडी नाराज होती, रात्री तिने जेवण पण केलं नाही आणि तिची अवस्था बघून मलाच कुठेतरी वाईट वाटलं की आपण पूजाबद्दल असं व्हिडिओमध्ये दाखवायला नको होतं. ती काही खूप जास्त फालतू पण खर्च करत नाही, ज्या काही गरजेच्या वस्तू असतात तीच त्या खरेदी करते. तिला व्यर्थ पैसा घालायला आवडत पण नाही, कारण ती आज कमवते, स्वतःच्या पायावर उभी आहे, तर याचं मला कुठेतरी कौतुक पण वाटतं. चला तर आता उसळची भाजी टाकून झालेली आहे आणि चपात्यांची कणिक पण भिजवली होती आणि मला मोदक पण करायचे होते आज बाप्पांसाठी. तर मोदकाचं सारण मी सुकच बनवलं आहे, म्हणजे खोबरं, साखर, वेलची सर्व एकत्र मिक्सरला ते फिरवून घेतलं आणि मोदकाची पारी लाटताना आहे ना पातळ लाटायची, म्हणजे मोदक आहे ना खायला एकदम क्रिस्पी लागतो. आणि असे तळणीचे मोदक मला खूप आवडतात, मोदक कोणताही असो छानच लागतो. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते मी मोदक कसे बनवते. आता इथे मी पातळ पारी लाटून घेतली आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा सारण टाकायचं आणि मोदकाची जी कड असते ना त्याची ना चुनी घालायची, म्हणजे चुनी जशी आपण साडीची मिरी कशी घालतो अगदी त्या प्रकारे ना ह्या मोदकाला अशा चुन्या करत करत आहे ना पूर्ण कड एकत्र आणायची. तर हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा मोदक आहे ना एकदम कळीदार होतो. खूप भारी कळ्या पडतात ह्या मोदकाला. एकत्र केल्यानंतर सर्व वरचं जे पीठ असतं ना जास्तीचं ते काढून टाकायचं आणि मोदकाला आकार द्यायचा. तर खूप भारी हे मोदक लागले, खायला पण खूप मस्त झाले होते. संपले संपूर्ण मोदक, राहिलेच नाही. हे बघा असे मी करून घेतले आणि थोडंसं सारण उरलं होतं, मस्त अशी मोठी करंजी केली आणि यामध्ये मी ड्रायफ्रूट पण टाकले. आणि माझी इकडे ना काळ्या मसाल्याची उसळ पण झाली होती, एकदम छान अशी मस्त तरीदार दिसते, खायला पण खूप मस्त लागले. आणि दुसऱ्या साईडला आता इथे मी तेल तापत ठेवलेलं होतं कढईमध्ये. सुरुवातीला तेल गरम असतं, कढईमध्ये मोदक सोडल्यानंतर मंद गॅसवरती हे मोदक आहे ना पाच ते सात मिनटं तळून घ्यायचे, म्हणजे ते ना छान असे क्रिस्पी होतात. झाऱ्याने सर्व बाजूने उलट पालट करून आहे ना एकसारखे तळून घ्यायचे गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत. आणि मोदक तळायला जरा वेळ लागतो ना, त्यामुळे उभं राहण्यापेक्षा दुसऱ्या शेगडीवरती आता इथे मी चपात्याही करून घेते. एका साईडला मोदक पण बघते आणि दुसऱ्या साईडला आता कणिक भिजवलेलीच होती मी चपात्यांची, तर चपात्याही करून घेते. एका वेळेला दोन दोन तीन तीन कामं करायची मला सवय आहे. आणि तुम्हाला मोदक पण दाखवते. तर हे बघा मोदक आहे ना आपले असे पुरीसारखे टम्म फुगले आणि खायला तर एक नंबर लागले. आता ताटात टाकल्यानंतर आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल किती क्रिस्पी झाले. हे बघा मस्त असे वाजून दाखवते मी तुम्हाला, मस्त असे क्रिस्पी झाले होते आणि बराच वेळ क्रिस्पीच राहिले मोदक, नरम अजिबात झाले नाही. माझा सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते. आरती करायची बाकीच होती पण पूजाची वाट बघत होते, कारण पूजा आल्यानंतरच मग आम्ही सर्वजण आरती करू, त्यानंतर जेवण करू. तसंही आज चंद्र पावणे दहाचा होता आणि आज जरा माझ्या अवताराकडे लक्ष देऊ नका, कारण मी जरा दमलेली थकलेली होती, कारण दिवसभर लाडू केले, स्वयंपाक केला, खूप सारे कामं होते. आज सकाळी मार्केटला पण गेली, त्यामुळे जरा थकल्यासारखं वाटतं.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
करायची कसं उसळ केली का?
हां कर घंटे आणा. पूजा आली आहे, पावणे दहाचा चंद्र आहे ना, तर चंद्र ओवाळल्यानंतर गणपती बाप्पांना ओवाळायचं राहतं, आरती करायची राहते. पूजाला बोलली की तूच घे आजची आरती, मी गाऊनवरती म्हणून. तर चला या घंटी वाजवायला. घंटी.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
आज पुजा थोडी नाराज होती ना, सकाळपासून जरा टेन्शनमध्येच होती, त्यामुळे मी तिला म्हटलं आज तूच बाप्पांची आरती घे, म्हणजे बाप्पा बुद्धीचे देवता आहे ना, तर तिच्या डोक्यातलं टेन्शन थोडं कमी होईल, थोडी फ्रेश होईल, म्हणून मी तिला सांगितलं आज.
सगळ्यात मोठा मोदक ठेवते गणपती. खाऊन घे.
चल जेवायला बसायचंय.
मला नाही जेवायचं.
तुला का बरं नाही जेवायचं?
मोदक घेऊ?
हा घे. तुला का बरं नाही जेवायचं?
मला भूक नाही. हम्म,
छान आहे ना,
एकदम क्रंची कुरकुरीत.
क्रिस्पी झाले.
हम्म.
आरती झाल्यानंतर आम्ही मग जेवायला बसलो. पुजाला भूक नव्हती तर ती नाही जेवली, तिने दोन तीन मोदक खाल्ले. राहुल आरतीच्या वेळेस घरात नव्हता, बाहेर गेला होता, अचानक त्याला काही काम आलं त्यामुळे. आणि हे बघा मोदक एकदम छान मस्त झाला आहे. आता मी जेवते आणि नंतर परत तुमच्याशी बोलते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आज जरा आहे ना थंडी वाजते म्हणून मी पण अशी स्टोल पांघरून बसली आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या आहे आज पुजाबद्दल. आणि पुजाला थंडी वाजते कारण तिला हिवाळ्यात पण स्वेटर लागतं आणि स्वेटरमुळे ना खूप जोराची फायरिंग झाली तिची. आम्ही तर काल फायरिंग केलीच तिची, पण खूप साऱ्या ताईंनी सुद्धा आज आहे ना पुजाला आहे ना ओरडा दिला आहे, खूप फायरिंग केली आहे पुजाची. आणि त्याच्यामुळेच म्हटलं चला आज तुमच्या कमेंट्सला आहे ना मस्त रिप्लाय देऊ, म्हणजे रिप्लाय तर द्यायचे बाकीच आहे पण व्हिडिओमधूनच बोलू म्हटलं थोडंफार. तर काल तर तुम्ही बघितला व्हिडिओ, पुजाची फ्रेंड स्नेहल आली होती घरी आणि त्याच्या आधी पूजा मार्केटला गेली होती, तिचं गिफ्ट वगैरे घ्यायचं होतं, तर ती मार्केटला गेली आणि जॅकेट घेऊन आली. <laughs> तर ती मला तसं बोलली होती आधी की मी आठ दिवसही बोलली होती की मम्मी मला जॅकेट घ्यायचंय पावसाळी, असं न विचारता ती कधी काही घेत नाही, मला विचारूनच घेत असते. पण त्यावेळेस मी तिला बोलली होती की नको घेऊ आता कशाला लगेच घेते, पण ती मार्केटला गेल्यामुळे ती घेऊन आली. आणलं तर ठीक आहे कारण तिच्याकडे पावसाळी जॅकेट नव्हतंच सर्व.
मी का आणलं माहिती का?
हम्म
कारण मी त्या दिवशी सुट्टी काढली होती आणि मला परत पंधरा दिवस थांबावं लागलं असतं, कारण पुढची सुट्टी मी कधी काढल, कधी जॅकेट घेईल, तोपर्यंत आता मी रोज अपडाऊन करते आणि ते माझ्या पर्समध्ये छत्री पण मावत नाही.
हम्म हम्म
मग जॅकेटमध्ये कसं रोज मी स्वेटर घालून जाते ना, मग जॅकेट असलं म्हणजे पावसाचं पण काम मिटून जाईल आणि थंडीचं पण मिटून जाईल, म्हणून जॅकेट घ्यायचं होतं.
हम्म आणि जरा तिची तब्येत एवढ्यात बरी नाहीच आहे, चार पाच दिवस तर सर्दी खोकला घसा जाम झाले, म्हणजे दुखत होता, असा तडतड केल्यासारखं वाटत होतं तिला.
हम्म. हम्म.
तर मी तिला हळदीचं दूध वगैरे बनवून दिलं दोन दिवस, त्यामुळे जरा बरं वाटतंय तिला. आणि काही ताईंनी चांगल्या कमेंट्स केल्या आहे, जवळपास साठ टक्के कमेंट्स पुजाविषयी पॉझिटिव्ह आहे आणि चाळीस टक्के कमेंट निगेटिव्ह आहे.
तर बऱ्याच ताई, पूजाच्या मावशी, बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की पूजाला जबाबदारी कळाली पाहिजे, ज्यावेळेस तिचं लग्न होईल तिला ती समज आपोआपच येईल. आणि बऱ्याच ताईंच्या काही ताईंच्या अशा पण कमेंट्स होत्या की पूजाची तुम्ही खूप लाड करतात, तर तसं काहीच नाही, म्हणजे लाड तर मी करते पण खूप जास्त मी लाड करत नाही पूजाचे.
कधी <laughs> कधी कधी लाड केले तू?
<laughs> मी लाडच करत नाही पूजाचे, खरं सांगते.
अं? हा, आता आता खरं बोलतीये.
<laughs> म्हणजे तिला जे काही लागतं ते सर्व काही देते, पण अति प्रमाणामध्ये मी लाड मुलीचे करत नाही.
<laughs> बापरे.
तर बऱ्याच ताईंना सांगते मी, तर याच्या मागे पण काय कारण आहे ते सांगते. मुलीला कधीतरी परक्या घरी जायचं असतं आणि आमच्या आईने म्हणजे माझ्या आईने आम्हाला लहानपणापासून एक शिकवण दिलेली, मुलगी ही पहिले आईची सासूरवाशीण असली पाहिजे. त्यामुळे मी पुल्या पूजाला आहे ना कधी पण रागवते, ती जर काही चुकली तर मारते सुद्धा मी तिला.
हम्म, म्हणून तू माझ्या सासूरवास करते ना?
पूजा
हं?
आणि <laughs> बघा कशी लाडीगुडी लावते.
<laughs>
आणि खरं सांगते तुम्हाला, ज्या काही खऱ्या गोष्टी मी त्या बिंदास सांगते. असं काही मी मुलांच्या बाबतीत लपवत नाही की माझीच मुलं खूप गुणी आहे आणि मी त्यांचे चांगलेच गुण सांगते, असं काहीच नाही आहे. मी जे काही वाईट गुण आहेत ते पण तुम्हाला लगेच दाखवते. आता म्हणतात ना की आपण हजार कामं चांगले करतो आणि एक काम आपण चुकीचं करतो, तर त्या चुकीच्या कामाकडे जास्त आपण लक म्हणजे लक्ष देतात आणि आपल्या चांगल्या कामावर सर्व काही पाणी फिरतं. तशी गोष्ट पूजाच्या बाबतीत झाली आहे. सर्व कामात हुशार आहे, तिच्याकडून तुम्ही काही पण करून घ्या, खूप सारे कपडे धुवून घ्या, खूप सारे भांडे घासून घ्या, घर सर्व काही स्वच्छ करून घ्या, सर्व स्वयंपाक करून घ्या, रांगोळी असो, विणकाम असो, म्हणजे तिला कशाचा छंद नाहीये, सर्व कामात ती हुशार आहे. असं म्हणत नाही मी ती सर्व गुण संपन्न आहे असं पण नाही, पण ती खूप म्हणजे कामांमध्ये खूप एक्सपर्ट आहे. पण तिची एकच वाईट गोष्ट ती म्हणजे कपड्यांचा छंद आहे तिला, असं म्हणा की कपड्यांचा रोग, कपडे घ्यायचा रोग.
असं काही नाहीये मम्मी, असं नाहीये मम्मी, मला एकटीला नाहीये, प्रत्येक मुलीला असतो.
कुठे गेले का कपडे घेती. पण ऐक ना, प्रत्येक मुलीला असतो हे पण खरं आहे.
हा, आता मला खरं सांग, फर्स्ट इयर पासून मी किती कुर्त्या घेतल्या, त्या कुर्त्या आजही माझ्याकडे किती नव्यासारख्या आहे.
हा मी सांगते, थांब मी सांगतेच मावशींना तुझ्या. तर खरं तर सांगायचं कारण असं आहे की पूजा कपडे घेते, मी म्हणत नाही ती घेत नाही, पण ती खूप अशी कमी प्राइसचेच घेते, म्हणजे तीनशे, चारशे, शंभर, दोनशे, दीडशे अशा प्राइसची कुर्ती घेते. खूप जास्त महागडे घेत नाही, कारण मीच मलाच नाही आवडत व्यर्थ पैसा कपड्यांमध्ये घालायचा. कपडा काय दोन तीन महिने वापरतो आपण, फाटला की टाकून देतो. पण पूजाचं तसं नाहीये. पूजाने शंभर रुपयाचा जरी कुर्ता घेतला ना, कुर्ती घेतली ना, तरी ती तिच्याकडे चार वर्ष तशी तशीच दिसते. म्हणजे आठवी नववी पासून जे पण तिने कुर्ती घेतलेल्या होत्या ना, सर्व काही त्या अशा मस्त इस्त्री करून एकदम छान अशा मस्त ठेवलेल्या आहे.
म्हणजे ना असं वाटत पण नाही की ते कोणाला द्यावे किंवा मग ती पण कधी कधी वापरते, पण खूप वर्षाच्या कुर्ती ना मग तिला तेच तेच घालायचं खूप कंटाळा येतो. तर अशा म्हणजे असं आहे तिचं. त्यामुळे मग ती नवीन नवीन जे काही येतं ना मार्केटमध्ये नवीन कुर्ती, आता मुलींचं कसं असतं काहीतरी नवीन बघितल्यानंतर लगेच ते खरेदी करायचं आणायचं. तर तिच्या बाबतीत पण तसं होतं. मोहमाया म्हणतो ना आपण, काही नवीन निघालं का आपल्याला लगेच वाटतं, म्हणजे आपल्या पूर्ण सर्वच लेडीजला वाटतं.
<laughs> मग माया.
मी मग कपड्यांच्या बाबतीत असो नाही तर काही नेकलेस असो, आता मोतीहार निघाले, फॅशन निघाली, प्रत्येक लेडीज तेच घेणार.
हम्म.
म्हणजे लेडीजच्या बाबतीत तर हे आहेच. तसं पुरुष मंडळींचं काही नसतं, त्यांना म्हणजे कपड्यांचाही छंद नसतो, कशाचाच छंद नसतो. जसं आपला राहुल, राहुलच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर राहुल आपला खरंच गुणी आहे.
हा, नको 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 सांगू, त्याचं कौतुक नको सांगू.
ऐका ऐका खरंच राहुल खूप गुणी आहे. राहुल पूजापेक्षा अडीच वर्षाने लहान आहे आणि समजदार पण तो आहे.
हम्म.
म्हणजे <laughs> पूजा पण समजदार आहे, असं काही नाही की तिला काही कळत नाही. पण राहुलची एक सवय तुम्हाला सांगते की राहुल स्वतःला काहीच घेत नाही. जे काही घ्यायचं ना ते आम्हीच घेतो. त्याला पॅन्ट असो, नाईट पॅन्ट असो किंवा शूज, चप्पल, म्हणजे सर्व काही गोष्टी त्याला ज्या लागतात ना, पूजा घेते, मी घेते, तो स्वतःला काहीच घेत नाही. मार्केटमध्ये गेल्यानंतर तो फक्त खायचं बघतो, मम्मी इथे हे खाऊ, मम्मी तिथं ते खाऊ. तो फक्त आपला खवय्या, त्याला फक्त मार्केटमधून काही आणलं नाही की तो नाराज होतो. आणि जेव्हा मी बाजारात जाते ना, बाजार केल्यानंतर पहिले पिशवी उचकून बघतो मम्मीने काही खायला आणलेलं आहे का नाही. बाकीचं म्हणजे बाकीच्या गोष्टींचं त्याला एवढं काही हे राहत नाही, फक्त काहीतरी खायला आणलं पाहिजे मम्मीने, एवढंच फक्त त्याचं मत असतं. आणि तो जास्त हट्टी पण नाही. लहान मुलांना कसं खेळणी पाहिजे तसं राहुलचं नव्हतं. राहुलला मी बळच घेऊन द्यायची, गाडी घे, घोडा घे, हे घे, ते घे, पण तो कधी हट्ट करून मागतच नव्हता. आणि पूजाही कधी असं काही मागत नव्हती. पण हा, पूजा हट्टी आहे, जिद्दी पण खूप आहे. म्हणजे काही गोष्टी आपण हट्टाने मागतो, हट्टाने घेतो, अशातली आहे ती. पण चांगले हट्ट म्हणतात ना त्यापैकी ती, म्हणजे ती जिद्दी आहे, हट्टी आहे. म्हणजे ती तिच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी खूप तडफड करते, खूप धडपड करते, असा तिचा स्वभाव आहे. फक्त एकच तिचा स्वभाव आवडत नाही मला, तो म्हणजे ती सारखे कपडे घेते.
मम्मी मम्मी मी
आणि आता कपडेच कपडे घ्यायचे, आता पुढच्या महिन्यात आहे ना खूप सारे कपडे घ्यायचे, प्री वेडिंग करायची आहे, त्याचे कपडे वेगळे, लग्नाचे वेगळे, सगळेच वेगळे, कार्यक्रमाचे वेगळे, आता शॉपिंगच शॉपिंग. त्यामुळे लग्नाच्या शॉपिंगला तिला कोणीच काय बोलू शकत नाही. आणि हा ताईंनो, मला कमेंट आलेले आहे की पूजाला बोलू नका, आता ती चारच महिने बोल, ती गेल्यानंतर तुम्ही पश्चाताप करशाल, ती नसल्यावर तुम्हाला करमणार नाही. ह्या सर्व गोष्टी मला मान्य आहे. आणि ही माहिती की आता ती थोड्याच दिवस आमच्या घरात आहे, तर मी कालचं तिचं एवढं मनावर घेतलं नाही. आम्ही असंच थोडंफार हसी मजाकमध्येच बोलत होतो आणि तुम्हाला ते सर्व काही शेअर करत होतो. तिचे मिस्टर म्हणजे आमचे होणारे जावई पण जास्त काही सिरियसली नव्हते, ते पण असेच <laughs> मुद्दाम बोलत होते तुमच्या समोर, तिला टोमणे मारत होते. गेले तर तेच होते तिच्यासोबत जॅकेट आणायला आणि त्यांच्याचसोबत ती खरेदी करून आली होती. तर असं काही आहे. आता म्हटलं चला, मी पण नाराज झाले नाही, कारण तिला सकाळी दुसरं सकाळी पाऊस होता तर ती पावसामध्ये तेच जॅकेट घालून गेली, म्हणजे तिला सेफ्टी सेफ्टी होत म्हणून मग हे सर्व काय असं घडलं.
गरज होती त्या वस्तूची म्हणूनच घेतली ना मी. हम्म. आणि त्या दिवशी पण मी वन पीस घेतला, मी स्वतःसाठी नाही घेऊन आली फक्त, मी यांचे राहुलसाठी पण आणलं, त्यांच्यासाठी पण आणलं.
हा आणि हा आणि पुजा थोडी नर्वस झाली होती, कारण तिला असं वाटलं सर्व मावशी ताई मला खूप बोलताय आणि तिने पण कमेंट्स वाचल्या ना, तर तिलाही थोडंसं कुठेतरी वाटलं की आपण <laughs> खरेदी जास्त केली म्हणूनच आपल्याला सर्वजण बोलताय. तर त्याच्यामुळे म्हटलं चला सर्व ताईंच्या कमेंट्स वाचल्यानंतरच रिप्लाय देऊ. आणि आता व्हिडिओ खूप मोठा होईल, अजून बडबड करत बसलो तर आम्ही इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.